PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला शहरासह तालुक्यातील नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी पन्नास लाखांचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी नगरविकास विभागाकडून पन्नास लाखांचा निधी मंजूर केलाय. शुक्रवार तीस ऑगस्ट रोजी संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी रेवनील ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केले होते. वासूद केदारमाळा येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या मूर्तीचं पूजन आणि आरती करण्यात आली. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिर दुसरा मजला बांधकामासाठी पन्नास लाखांचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, माजी नगरसेवक सोमेश यावलकर, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब ठोकळे, शिवसेना एस सी आघाडी तालुका प्रमुख दीपक एवळे तसेच विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते आणि तालुक्यातील बहुसंख्य नाभिक समाज बांधव उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.